तिकडे महाविकास आघाडी जळगाव कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटलाय. जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गटासोबत राष्ट्रवादी पवार गट जागा लढवण्यासाठी आग्रही होते. मात्र आता जळगाव लोकसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गट लढवणार आहे हे जवळपास निश्चित झालंय. हर्षल माने इथून शिवसेना ठाकरे गटाचे संभाव्य लोकसभा उमेदवार असतील. तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गट काँग्रेसला सोडणार असून त्याऐवजी सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा ठाकरे गट लढवणार असल्याचं समजतंय. कोल्हापुरातून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं सांगितलं जातंय. आता रामटेक आणि दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडी चुरस आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघ लढवण्यावर शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे तिन्ही पक्ष ठाम आहेत. तर दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट जागा लढवण्यावर आग्रही आहे.